या दोन नंबर प्रभागाचे उमेदवार माजी नगरसेवकांनी आता परत दोन तारखेला मतदान करून तुम्ही त्यांना नगरसेवक करणार आहात, ते प्रमोद हिरवे, ज्यांच्या दवाखान्यात जाऊन आम्ही खूप विनंती केली. पहिल्यांदा त्यांना आम्ही तयार केलं होतं, बन्नेनवार साहेबांनी जाऊन पंक्चर करून टाकलं, कारण तेव्हा बन्नेनवार साहेब काँग्रेसमध्ये होते. मग परत आम्ही जाऊन हवा भरायचा प्रयत्न केला डॉक्टर साहेबांनी आम्ही. त्यांचे मिस्टर डॉक्टर साहेब बोलले, मी नरेंद्र मोदी साहेबांचा भक्त आहे, पण राजकारणात तेवढं आम्हाला नको. मग मी म्हटलं, तुम्ही राजकारण तुम्हाला आवडतंय तर आमची विनंती अशी आहे की मॅडमना तुम्ही नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून उभं करा. एक चांगले एज्युकेटेड व्यक्ती राजकारणात आली पाहिजे. आणि मग मॅडमनी पण आमचं ऐकलं. आम्ही सर्व बन्नेनवार साहेब, मी, डॉक्टर साहेब, आम्ही सर्व गेलो होतो आणि त्यांना आम्ही आवर्जून उमेदवार उभा केलेला आहे. तर तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मॅडमना जास्तीत जास्त मताने निवडून देणं. प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार पण इथं आहेत, माननीय मिथुन भिसे आहेत, माननीय तर जेवढं ज्ञान येत नाही तेवढं ज्ञान एक निवडणूक लढल्याच्या नंतर येतं असे जाणकार लोक म्हणतात. मग आता मला किती आला असेल, डॉक्टरांच्या पण मला वाटतं तीन झाल्या, बन्नेनवार साहेब तुमच्या किती झाल्या? तुमच्या चार झाल्या. म्हणजे एक निवडणूक लढल्याच्या नंतर खूप अनुभव येतो. मी सिंधी समाजाचं विशेष अभिनंदन करेन. सिंधी समाजाची माणसं घाबरत नाहीत. आणि काय काय लोक म्हणतात आम्ही आतनं तुमच्या बाजूला आहे. अरे आतनं कसं काय आहे, सिंधी समाज उघड यायला लागलाय, ओपन, तर ते आम्ही भाजपच्या सोबत जाणार आहे. खरं तर त्यांचं कौतुक तुम्हाला वाटतंय. जोरदार आणखी एकदा टाळ्या वाजवून त्या सर्व समाजाचं अभिनंदन करा. हे व्यापारी लोक आहेत, रोज शेकडो लोक त्यांना भेटतात, त्यांना इथली शहराची नाडी माहित आहे, लोकांची भावना काय त्यांना माहित आहे. त्यांना माहित आहे की शहरामध्ये संपूर्ण त्यांच्या सगळ्या लोकांची टीमच आहे, यादी करूनच त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे त्यांनी शहराची नाडी ओळखलेली आहे, त्यांना माहित आहे की आता हे सगळे भाजपच्या सोबत जाणार आहेत लोक.
तर आपण सर्वांनी निर्णय घेतला पाहिजे. या वार्डामधल्या लोकांनी दोन नंबर वार्डामध्ये वस्ती भाग पण आहे आणि मोठ्या प्रमाणात काम करण्याची आवश्यकता आहे. गावातले जे वार्ड आहेत ते थोडक्या एरियात असतात, परंतु वस्ती भागातला एरिया जास्त आहे. तर या दोन नंबर मध्ये आणि बाजूला असणारा अकरा नंबर इथं खूप काम करण्याची आवश्यकता आहे आणि ते काम भारतीय जनता पार्टीच करू शकते, याच्यापेक्षा दुसरा पर्याय तुमच्या समोर नाही. आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलोय. आता आमच्या शुभांगीताई नगराध्यक्ष होत्या, पाच वर्षात अडीच वर्ष काँग्रेसचं सरकार होतं. बन्नेनवर साहेब नगराध्यक्ष कधी काम करू शकतील जोरानं? जेव्हा राज्य सरकारचा निधी मोठ्या प्रमाणात शहराला मिळेल तर हे डेव्हलपमेंट करू शकतील ना. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जो निधी जिल्हा नियोजनचा येतोय, इथून काही निधी उपलब्ध होतोय, त्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्या ताकदीनं काम करण्यासाठी त्यांना राज्य सरकारचा सपोर्ट गरजेचं होतं त्या पद्धतीचा सपोर्ट त्यांना मिळाला नाही. मी मुंबईत होतो, मी बन्नेनवार साहेबांना फोन लावला होता की पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या प्रस्तावाचा मी पाठपुरावा करतोय. बरोबर का बन्नेनवार साहेब? तुमचे उमेदवार म्हणजे आम्ही पत्र दिलं होतं. आता काय इथं देणारच माणूस इथं आहे ना, त्यांना माहित आहे त्यांनी किती प्रयत्न केला होता. यांनी तिकडे डुंगून पण बघितलं नाही, त्या फाईलकडे कुणी गेलं नाही, तिथं कुणी पाठपुरावा केला नाही, धूळ खात फाईल पडली होती तिथं. मी आमदार होण्यापूर्वी या शहरात जेव्हा फिरलो, महिला भगिनी म्हटल्या आठ आठ दिवस पाणीच येत नाही. आता पण ती परिस्थिती आहे. पण चार महिने तुम्ही दहा तास सहन करा, चार महिन्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम पूर्ण होतंय आणि तुम्हाला चोवीस तास स्वच्छ पाणी देण्याची व्यवस्था नगर परिषदेच्या माध्यमातून होते. चोवीस तास. पाच टक्क्याची कामं सुरू आहेत, पाईपलाईनचं सत्तर टक्के काम झालंय, तीस टक्के उरलेलं काम गावातलं आहे, ठिकाणचं आहे, ते काम त्यांना म्हणजे काम पूर्ण होता तुम्ही तिथलं काम करा. पाण्याचा विषय संपतोय, आता गटारीचा वेळ राहतोय. काही काही भागात गेल्यानंतर महिलांचे तक्रार आहे, गटारी उघडी आहेत, तिथं डास होते, मच्छर होते, घाण पडलेले आहे, कर्मचाऱ्यांना तुटवडा आहे, कर्मचारी येऊ शकत नाहीत, स्वच्छ होत नाही, तर आमच्यासाठी काहीतरी करा. आणि म्हणून आम्ही एक अडीचशे कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना राज्य सरकारनं प्रस्तावित केली आहे. म्हणजे एका वेळेस शहरातल्या सर्व गल्लीबोळासहित विस्तारित भागात सुद्धा बंदिस्त गटार योजना आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये मंजूर करतोय. फेब्रुवारी महिन्यामध्ये, मी आज बोलतोय नोव्हेंबर महिना, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. नियम असा केला आपल्या सरकारनं, पाणी पुरवठ्याचं काम सत्तर टक्के पूर्ण झालं तर गटारीला मंजुरी द्यायची, गटारीचं काम साठ सत्तर टक्के पूर्ण झालं तर मग रस्त्याला मंजुरी द्यायची. नाही अगोदर कसं व्हायचं, आता पाईपलाईनसाठी उकरायचे, परत डांबर टाकायचे, परत बीएसएनएल ची लाईन आली, परत उकरायचे, परत डांबर टाकायचे. मोठ्या मोठ्या सिटीमध्ये गॅसची पण पाईपलाईन येते. आता इलेक्ट्रिसिटीची आपली लाईट वरून येते, आता मोठ्या सिटीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली, ती पण अंडरग्राऊंड येते. किती वेळा उकरायचं, किती वेळा रस्ते करायचे? तर आता पहिल्यांदा पाणी पुरवठा, गटार आणि मग रस्ता. दीडशे कोटी रुपयाच्या रस्त्याचा प्रस्ताव आम्ही दिलाय. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की शहरासाठी काहीतरी करण्याचा संकल्प हा आम्ही केलेला आहे आणि त्याला तुमचा सपोर्ट पाहिजे. द्याल ना? द्याल का नाही? तुम्ही आम्हाला सपोर्ट द्या आणि मग तुम्ही आम्हाला निवडून दिल्याच्या नंतर एक वर्षभरात हे सगळं काम तुम्हाला दिसायला लागेल. हे काम मंजूर होणं, वर्क ऑर्डर होणं, काम चालू होणं आणि काम पूर्ण होणं. पहिल्या टप्प्यातली वर्षभरात कामं पूर्ण होतील, तुम्हाला नक्की बदल जाणवेल की अरे बाबा शहरामध्ये काहीतरी नवीन घडतंय. आता एक पण गार्डन शहरात नाही, एक पण. आम्ही आता अकरा गार्डन प्रस्तावित करतोय. किती? प्रत्येक प्रभागात एक असे अकरा गार्डन आम्ही प्रस्तावित करतोय. जर मला तासभर फिरून यावं गार्डन मध्ये तर तुमच्या प्रभागामध्येच कुठंतरी जवळ, आता मी ते प्लॉट तुम्हाला सांगतोय, गार्डनचे प्लॉट कुठे आहेत, आम्ही सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला आम्ही शहरासाठी काय करणार आहोत याचं एक प्रेझेंटेशन जत शहरातल्या.